हां हा, नमस्कार.
म्हणतो आमचा असं विचार आहे की दोन सामने राहिलेले आहे.
G M educational network YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून केंद्रस्तरीय शालेय बाल कला व क्रीडा संमेलनाचं आगाज झालेला आहे. या संमेलनाचे सचिव सन्माननीय नंदकिशोर मसराम सर आपल्यासोबत आहेत. या अ, संमेलनाचे आयोजक जीवनजी शिवणकर सर आहेत. सर, मी आपणास अ, आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अ, काही गोष्टी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सर, हे हा तिसरा दिवस सुरू आहे.
बरोबर.
या तिसऱ्या दिवसाच्या अंतिम टप्प्यात आपण आहोत. हा अंतिम सामना आहे. अ, स्थानिक संघ आहे, अ, जिल्हा I S O मानांकित इनोव्हेटेड प्रायमरी स्कूल थोटेबोडीचा संघ आणि दुसरीकडे अगदी लगत असलेला एकाच ग्रामपंचायतमध्ये असलेला अ, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अ, कोरेगावचा संघ. एक अ, जरी अंतिम लढत असली तरी पण परंतु अन, अ, मैत्रीपूर्ण अंतिम लढत असं म्हणता येईल.
नक्की.
तर अ, सर, आपण एक अ, सचिव या नात्याने तुम्ही या आयोजनाकडे, या संमेलनाकडे किंवा या अंतिम सामन्याकडे कसं बघताय?
एक सचिव म्हणून म्हणा किंवा या I P S स्कूलचा एक हेडमास्टर म्हणून म्हणा, माझे एक कॉमन पत्रिका असेल की हे आतापर्यंत मी सचिव म्हणून जे पाहत आलेलं आहे सामने, या सामन्यांमध्ये जो फरक आहे हा फारसा मोठा फरक नाही. यामधून असं दिसते की कुठलाही संघ हा वरचढ नव्हताच, मुळात तो सामनाच नव्हता, तर या दोघांनीही केलेला एक प्रयत्न होता.
न- नाही.
आपण सतत दोन चार महिने आपण अभ्यासामध्ये मुलांना गुंतवतो, वेगवेगळ्या परीक्षांमध्ये गुंतवतो आणि यामधून एक त्यांना एक वेगळा विसावा, वेगळा ब्रेकआउट मिळावा, याबरोबरच यातून एक शारीरिक विकास व्हावा, त्यांच्या गुणांचा सांघिक विकास व्हावा, सांस्कृतिक विकास व्हावा, याच्यासाठी आपण हे आयोजन करतो.
बरोबर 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 सर.
आणि याचा खूप चांगला असा फायदा होतो की यानंतर इथून अजून नव्या दमाने विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाताना आनंद वाटेल आणि हे आपल्याला करायचं आहे, जिंकायचं आहे, ही एक भावना त्यांच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी कारणीभूत ठरते.
बिलकुल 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 ओके,
तर माझी टीम म्हणून इथे एक वेगळा प्रयत्न असेल की जिंकावा, पण त्याबरोबरच प्रतिस्पर्ध्याने त्या दृष्टीने सामना करावा, म्हणजे यांच्या याचा कस लागेल, हे मी हेडमास्टर म्हणून या ठिकाणी प्रतिक्रिया देतो.
बरोबर आहे. बिलकुल. धन्य धन्य धन्यवाद सर. म्हणजे अं, जिंकणं हरणं ही नंतरची बाब आहे, परंतु या सामन्यातून खेळ जिंकला पाहिजे हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर, नक्की नक्की नक्की.
तर चला, या सामन्यासाठी पंचायत अं, आमचे अं, सन्माननीय उमाकांत धक्काते सर हे पंच म्हणून काम करणार आहेत. दुसरे पंचायत आमचे विजय अं, कन्नाके सर, अं, यांनाही खूप मोठ्या सामन्यांचा अनुभव आहे आणि या सामन्याचे मॅच रेफरी आहेत अं, किशोर सहारे सर आणि दुसरे मॅच रेफरी आहेत सुरेश कोहा सर. तर या संघाचे संघ व्यवस्थापक म्हणून अ, थोटेबोडी संघाचे राहुल बुल्ले सर आहेत आणि अ, हा किशोर पिंपळकर सर या संघाचे संघ व्यवस्थापक आहेत. मात्र याचे मुख्याध्यापक म्हणून आवर्जून उपस्थिती आहे नरेंद्र कुमार मशाखेत्री सरांची. आणि एका बाजूला जरी ते संयोजक जरी असले तरी परंतु शाळेचे मुख्याध्यापक म्हणून आपले नंदकिशोर मसराम सर आहेत. आणि या संपूर्ण सामन्यावर आमचे जे आयोजक आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत जीवनजी शिवणकर सर यांचं लक्ष असणार आहे. त्यांचे केवळ दृष्टीच नाही, दोनच डोळे नाही तर संपूर्ण ड्रोनद्वारे संपूर्ण सामन्यावर, संपूर्ण क्रीडा संमेलनावर लक्ष आहे. तर आपण आपला हा सामना सुरू करूया. मॅच रेफरी किशोर सर, हां चला टास्क करा.
सारखं लावा.
हो हो थांबा थांबा, टास्क होऊ द्या ना.
पकडा रे हात, पकडा रे.
हां
जोरान बोल. तास थोटेबोडी.
काय करणार?
काय करणार?
थोटेबोडी.
बसायचं की धावायचं?
तास हा थोटेबोडीने जिंकलेला आहे आणि तो तास जिंकल्यानंतर काय करणार? हा त्यांनी खेळायचं ठरवलं आहे, पळायचं ठरवलं आहे आणि पिटा पिटाळण्यासाठी संधी दिलेली आहे.
तुम्ही इकडे या. तुम्ही सगळे इकडे या. तुम्ही या इकडे. तुम्ही इकडे या, सगळे इकडे या. इकडे या पटकन.
तुम्ही बिल्डिंग करा रे.
नाही नाही राहू द्या ना, पिटाळण्यासाठी नाही नाही उलट होतं, इकडून इकडून या रे बाबा, पिटा टाळ्या वाजवा. हा चला
एक संपल्यानंतर पण तुम्हाला सेकंड करायचंय, पण जायचंय.
हो चला.
शुभेच्छा
तास थोटेबोडी संघाने जिंकून पडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पिटाळण्यासाठी कोरेगाव संघाला संधी दिलेली आहे.
तुम्हाला पण, शुभेच्छा.
पा, पाच मिनिटाचाच ना, हा पाच पाच संघाला समसमान संधी आहे.
चला बसा.
दोन डाव असतात आणि मधला मध्यांतर असतो. चला बघूया या सामन्या अंतिम सामन्याचा निकाल काय येतोय. आणि प्रेक्षकांसाठी एक सुवर्ण संधी आहे, प्रेक्षणीय सामना आहे, एक दर्शनीय म्हणजे एक चांगला सामना, एक चांगली लढत बघायला मिळणार आहे. अंतिम सामन्याच्या निमित्तानं हा मैदान आखलेला आहे. बघा अतिशय सुंदर असा मैदान, जरी मुलांनी डाय मारलं झेपून जरी आपण तुम्ही हा मैदान बघू शकता, अगदी माती झालेली आहे. त्यामुळे मुलांनी जरी झेपून किंवा डाय मारून जरी गडी आउट करण्याचा प्रयत्न केला तरी कुठलीही इजापत होणार नाही. एवढी सुंदर काळजी इथल्या व्यवस्थापन मंडळानं, इथल्या सचिवानं आणि संपूर्ण आयोजकाने घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितपणाने एक चांगल्या सामन्यांचा दर्शकासाठी, प्रेक्षकांसाठी एक चांगली मेजवानी या या संघ सामन्याच्या निमित्तानं मिळणार आहे. चला बघूया आपण या सामन्याचं धावतं समालोचन आपण करणार आहोत. एकीकडे आहे एकाच ग्रामपंचायतीत असलेले हे दोन संघ, ग्रामपंचायत कोरेगाव अंतर्गत असलेलं हे दुसरे संघ नुकतंच या शाळेच्या बद्दल या जे आयोजक शाळा आहे इनोव्हेटेड प्रायमरी स्कूल, अगदी काही दोन चार दिवसा अगोदर I S O हे मानांकन मिळालेलं आहे. त्यामुळे निश्चितच आमच्या पिसेवडधा केंद्रासाठी नव्हे तर संपूर्ण समस्त तालुक्यासाठी ही भूषणावह बाब आहे. चला सामना सुरू झालेला आहे, आपण बघणार आहोत. पिवळ्या टी शर्ट मध्ये, पिवळा म्हणजे एक फिक्कट हिरवा पोपटी रंगाचा रंगाची टी शर्ट घातलेला हा कोरेगाव संघ आणि लाल रंगाची टी शर्ट घातलेला आणि अशा प्रकारे आउट करण्याचा प्रयत्न केला आणि हा पहिला गडी आउट झालेला आहे हा थोटेबोडी संघाचा. खूप सुंदर सुरुवात म्हणावी लागेल कोरेगाव संघासाठी. कोरेगाव संघाची एक चांगली सुरुवात आणि वेल बिगन is half done म्हणतात, एक चांगली सुरुवात झालेली आहे कोरेगाव संघाकडून. कोरेगाव संघाची ही एक चांगली सुरुवात, एक चांगला अव्वल दर्जाचा त्यांचा खेळाडू आउट केलेला आहे आणि हा खुंटावर मारण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी अयशस्वी ठरला आहे कोरेगाव संघाचा खेळाडू. आता दोन गड्याच्या दोन गड्याच्या भरोशावर ते डिपेंड करतायत आणि तेवढाच पिटाळण्याचा प्रयत्न करतोय तो कोरेगावचा संघ. हुल देऊन चकवणी चकवणी आणि त्या ठिकाणी गडी आउट होत होता परंतु तो फाऊल झालेला आहे आणि पंचांनी फाऊलचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे निश्चितपणाने थोडं क्षणभर का असेना विश्रांती मिळेल ते थोटेबोडी संघाला. थोटेबोडी संघाचा खेळाडू चांगलेच वेली करता चांगलं चकवत आहे, त्यांना हुल देऊन चांगला आपला वेळ काढण्याचा प्रयत्न करतोय तो तो थोटेबोडी संघाचा खेळाडू. घाई गडबडीत म्हणा किंवा एक चांगली सुरुवात नाही म्हणता येणार थोटेबोडी संघासाठी, परंतु तो या ठिकाणी एक क्षणभर विश्रांती घेत आहे थोटेबोडी संघाचा खेळाडू. आणि आणि या ठिकाणी पुन्हा फाऊल झालेला आहे कोटे कोरेगाव संघाचा खेळाडू आणि तेवढीच विश्रांती म्हणता येईल थोटेबोडी संघासाठी. दोन्ही संघादरम्यानचा हा एक अंतिम सामना, एकाच ग्रामपंचायतीत दोन्ही गावं येतात, ग्रामपंचायत कोरेगाव असं आहे संघ. आणि हा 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 पंचायत पंचांनी आउट दिलेला आहे, पंचांनी आउट आउट हा आउट दिलेला दुसरा आणि अशा प्रकारे दुसरा गडी आउट झालेला आहे, दुसरा गडी आउट झाला. हा तिसरा गडी आउट करण्याचा प्रयत्न करतोय हा संघ, पण बघूया खूप सुंदर अशी पण या ठिकाणी त्यांनी डाय मारलेली आहे, डाय अयशस्वी ठरलेली आहे. झोपून गडी मारण्याचा प्रयत्न केला आहे कोरेगाव संघाने, मात्र तो यशस्वी ठरू शकला नाही आणि खुंटावून खूप सुंदर असा प्रयत्न केला आहे, मात्र त्या प्रयत्नात तो फाऊल झालेला आहे, प्रमाद त्याच्याकडून घडलेला आहे आणि त्यामुळे त्याला गडी एक गुण त्याच्या खात्यात मिळणार नाही. आपण बघू शकतो या सामन्याचे या सामन्याचे जे पंच आहेत, एक एक ज्यांना खूप साऱ्या आंतरराष्ट्रीय सामन्याचा पंच या ठिकाणी आणि हा परत तिसरा गडी आउट झालेला आहे, तिसरा तिसरा गडी आउट केलेला आहे. हा तिसरा तिसरा गडी तिसरा गडी आउट झालेला आहे. चला हा तिसरा गडी आउट झालेला आहे. चला आपण या सामन्यांचे जे आंतरराष्ट्रीय नाही तरी परंतु बऱ्याचशा नऊ जवळपास वीस पंचवीस वर्षापासूनचा एक दीर्घ अनुभव आहे सामन्यात पंचगिरी करण्याचा, सामन्यात वेळ अधिकारी किंवा गुणलेखक म्हणून काम करण्याचा एक चांगला अनुभव आहे. आणि अशा प्रकारे चौथा गडी आउट झालेला आहे. चौथा आणि चार पाच पाच पॉईंट पाच गडी पाच गुण मिळालेले आहेत. सध्या तरी कोरेगाव संघाला एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल. उत्कृष्ट अशी चढाई, उत्कृष्ट अशी पिटाळण्याचा सराव, पिटाळण्याचा अनुभव कोरेगाव संघासाठी. एक माध्यमिक शाळा जरी माध्यमिक शाळा आहे. या सामन्यासाठी आमचे आयोजक सन्माननीय जीवन सेवनकर सर बसलेले आहेत. आपण पंच म्हणून, गुणलेखक म्हणून गुला गुलाब कुमरे सर गुणलेखक म्हणून काम करतायत. वेळाधिकारी म्हणून सन्माननीय अंबरशाह दुगा सर आहेत आणि त्यांच्या सोबतीला निखिल मेश्राम सर आहेत. समस्त पंचांचा एक दीर्घ अनुभव आहे. वेळाधिकारी, गुणलेखक, पंच, सरपंच, मॅच रेफरी अशा प्रकारचा दीर्घ अनुभव असलेले पंच या ठिकाणी या अंतिम सामन्यासाठी उपस्थित आहेत. उत्कृष्ट पिटाळण्याचा सराव त्यांनी घेतलेला होता आणि त्यामुळे एक चांगली सुरुवात ही कोरेगाव संघाला मिळाली आहे. आणि पुन्हा एक डाय मारून गडी आउट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी ठरले आहेत. अशा प्रकारे आणखी एक गुण मिळाला आहे तो कोरेगाव संघाला आणि या खुंटावर जाऊन पुन्हा एकदा गुण मिळवलेला आहे कोरेगाव संघाने. आणि अशा प्रकारे एकूण न आतापर्यंत नऊ गुण, नऊ गडी आउट केलेले आहेत. एक चांगली सुरुवात ही कोरेगाव संघासाठी आहे. परत परत नव्यानं सुरुवातीच्या तीन गडी आलेले आहेत. हा आणि अशा प्रकारे हा टाइम आउट झालेला आहे. निर्धारित जो वेळ होता, निर्धारित वेळामध्ये कोरेगाव संघाने विरोधी संघाचं ज्या थोटेबोडी संघाचे एकूण नऊ गडी आउट केलेले आहेत आणि अशा प्रकारची एक चांगली सुरुवात अगदी सामन्याच्या सुरुवातीला म्हणावा किंवा एक मिनिटाच्या आतमध्ये त्यांचा जो एक अव्वल दर्जाचा खेळाडू होता तो खेळाडूला आउट केलं, आउट करण्यात यश मिळवलं आणि त्यामुळेच एक चांगली सुरुवात कोरेगाव संघाला मिळाली. मात्र थोटेबोडी संघालाही मात्र कमजोर समजता येणार, समजून घेता येणार नाही, कारण त्यांचा हा होम ग्राउंड आहे, होम क्राऊड आहे, ग्राउंड बरोबरच होम क्राऊड सुद्धा आहे आणि त्यांचा फायदा निश्चितपणानं थोटेबोडी संघाला मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे त्यांचे सपोर्टर मोठ्या प्रमाणात आहेत. आमचे हे मॅच रेफरी मैदान प्रमुख किशोर सहारे किशोर सहारे सर गेल्या तीस वर्षापासून चा चांगला एक अनुभव आहे. संपूर्ण सामन्यावर त्यांचं लक्ष आहे. चला आपण हा पुन्हा एकदा लाईव्ह सामना आपण बघणार आहोत.
आघाडी घ्यायची असेल तर दहा गडी आउट करावे लागतील. अगदी अगदी कमी उंचीचे छोटे छोटे खेळाडू जरी असले तरी परंतु त्यांची स्पीड मात्र वाखाणण्याजोगी आहे. बघूया काय चमत्कार करतात तर. आणि एक मोठा संघ, मोठी शाळा, त्या मोठ्या शाळेशी सामना होतोय तो थोटेबोडी संघाचा. थोटेबोडी हा यजमान संघ आहे आणि एक खूप सुंदर आणि आउट करण्याचा प्रयत्न आउट करण्याच्या प्रयत्नात तो फाऊल झालेला आहे. आणि अशा प्रकारे आमचे कॅमेरा आमचे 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 कॅमेरामॅन हे कोरेगाव संघाशी निगडीत असल्यामुळे कोरेगाव संघाशी निगडीत असल्यामुळे त्यांना विद्यार्थ्यांनाही ते चिअर अप करत आहेत, प्रबल प्रोत्साहन देत आहेत. एक खूप सुंदर फास्ट आहे, परंतु तेवढ्याच चतुराईने कोरेगावचे संघ चकवताना अजूनपर्यंत थोटेबोडी संघाला यश मिळालं नाही आणि निश्चितच ही चिंतादायक बाब आहे थोटेबोडी संघासाठी, कारण एक चांगली सुरुवात अगदी तीस सेकंदाच्या आत पहिला गडी आउट झालेला होता थोटेबोडी संघाचा, त्यामुळे एक चांगली सुरुवात मिळालेली होती. मात्र अजूनपर्यंत थोटेबोडी संघाला यश मिळालं नाही. एक चांगला प्रयत्न केलाय चांगला प्रयत्न केलाय आणि परंतु त्याच्यात यश मिळालं नाही थोटेबोडी संघाला. बघूया होम ग्राउंडचा होम क्राऊडचा फायदा घेण्यात ते यशस्वी ठरतात की नाही हे आपण बघणार आहोत. हा प्राथमिक विभागात मुले खो खो या क्रीडा प्रकारातील अंतिम सामना या दोन संघादरम्यान कोरेगाव आणि थोटेबोडी या दोन संघादरम्यान खेळविला जात आहे. हा पहिला डाव आहे, पहिल्या डावात कोरेगाव संघ आणि अशा प्रकारे हा गडी आउट केलेला आहे आणि पंचाली आणि ही एक सुरुवात झालेली आहे थोटेबोडी संघासाठी. बघूया हा हीच स्पीड, हाच जोश, हाच जज्बा कायम ठेवतात की काय ते आपण बघणार आहोत. आणि अशा प्रकारे एक गडी आउट करून सुरुवात झालेली आहे थोटेबोडी संघाची. अगदी छोटे छोटे कमी उंचीची मुलं, मात्र तेवढा जोश, तेवढाच उत्साह, तेवढाच स्फूर्तीला पण आपल्याला दिसून येतोय थोटेबोडी संघासाठी. जरी उंचीनं कमी असले, जरी जरी त्यांची शरीरयष्टी हडकुळी जरी असली, पण खेळात मात्र ते कुठेही कमजोर नाही त्याला दाखवून देत आहेत. आणि गडी आउट करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्यात ते यशस्वी ठरू शकले नाही. अशा प्रकारे फक्त एक गडाची एक गडी आउट झालेला आहे कोरेगाव संघाचा आणि आपलं खातं उघडलं आहे थोटेबोडी संघाने. बघूया, खूप मोठे डोंगर, खूप मोठी गडी गड्यांची लीड पार करायची आहे आणि हा दुसरा गडी आउट केलेला आहे. दुसरा दुसरा गडी दुसरा गडी दुसरा हा आणि अशा प्रकारे दुसरा दुसरा गडी सुद्धा आउट झालेला आहे. एक चांगली सुरुवात, एक सुरू सुरुवात चांगली जरी नाही पण एक पूर्ण हा एवढं मोठं क्राऊड आपण बघू शकता. हा अंतिम सामन्याचा आनंद लुटण्यासाठी, आनंद घेण्यासाठी पंचक्रोशीतील चार पाच गावातील समर्थक म्हणा किंवा प्रेक्षक म्हणा या सामन्यास उपस्थित आहेत. जवळजवळ हजारच्याही वर हजारच्याही वर प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या संघाला, कारण दोन्ही संघ हे एकाच ग्रामपंचायतीतील आहेत, त्यामुळं दोन्ही संघाचे पाठीराखे, दोन्ही संघाचे समर्थक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या अंतिम सामन्याचा आनंद आपण अनुभवत आहोत, आनंद लुटत आहोत. आपण बघू शकता आमचे समस्त क्रीडा शिक्षक एक संधी सोडली, संधी होती थोटेबोडी संघासाठी अगदी सगळ्यात कमी उंचीचा खेळाडू, परंतु तेवढाच स्फूर्तीला, तेवढाच चतुर हा खेळाडू हा खेळाडू आपल्या संघासाठी चांगलं उत्कृष्ट योगदान देताना मात्र गडी आउट करण्याच्या नादात त्यांच्याकडून एक प्रमाद झाला, एक फाऊल ठरलं आणि क्षणभर विश्रांती मिळाली ती कोरेगाव संघाच्या खेळाडूला. बघूया. हा आणि अशा हा नमस्कार. अल्पविश्रामानंतर आपण पुन्हा एकदा या सामन्यात येत आहोत. पहिला दोन्ही संघाचा पहिला डाव झाला होता. थोटेबोडी संघाने फक्त वीस गडी वीस गुण घेतलेले होते पहिल्या डावात. मात्र कोरेगाव संघाने एक उत्कृष्ट सुरुवात करत नव्वद गुण घेतलेले होते आणि सात सत्तर गुणानं पिछाडीवर होता थोटेबोडी संघ. परत कोरेगाव संघाचा दुसरा डाव सुरू झाला, त्याच्यात एक चांगली कामगिरी केली, चांगली चांगलं कमबॅक केलं थोटेबोडी संघाने आणि केवळ फक्त आपले पाच गडी आऊट झाले. अशा प्रकारे एकशे चाळीस गुण झालेले आहेत कोरेगाव संघाचे आणि थोटेबोडी संघासाठी त्यांना हा सामना जर जिंकायचा असेल तर त्यांना एकशे तीस गुण म्हणजे जवळपास तेरा गडी आऊट करावे लागेल कोरेगाव संघाचे. जरा कठीण सामना जरी असला तरी परंतु मुश्किल किंवा नामुमकिन म्हणता येणार नाही, कारण एकदा जर एक चांगली जर सुरुवात मिळाली, बघूया आपण बघत आहोत एक गडी आउट करण्याचा प्रयत्न करतोय थोटेबोडी संघ. एक तुलनेने हा एकाच ग्रामपंचायत मध्ये असलेले हे दोन्ही संघ तुलनेने एक माध्यमिक शाळा आहे, एक प्रायमरी शाळा आहे, तरी परंतु गुणवत्तेच्या बाबतीत, कौशल्याच्या बाबतीत, खेळ भावनेच्या बाबतीत कुठलीही तडजोड नाही किंवा कुठलीही तुलना करता येणार नाही असे दोन संघ या अंतिम सामन्यात लढत आहेत, अंतिम सामन्यात भिडत आहेत. एक चांगली आघाडी, एक अ, चांगलं प्रदर्शन केलं आहे कोरेगाव संघाने आणि एकूण एकशे चाळीस गुणाची त्यांनी आघाडी घेतलेली आहे. एकशे वीस गुणाची आघाडी थोटेबोडी संघावर घेतलेली आहे आणि जर त्यांना हा सामना जर जिंकायचा असेल तर एकूण एक अ, एकशे तीस म्हणजे तेरा गडी त्यांना आऊट करावे लागेल. किमान बारा जरी गडी किंवा एकशे वीस गुण जरी घेतले तर हा सामना बरोबरीत चुकू शकतो. बघूया या सामन्याचा निकाल अ, काय येतोय, निकाल काय लागतो ते आपण बघणारच आहोत. या सामन्याचं, अंतिम सामन्याचं अ, धावतं अ, प्रक्षेपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही जी एम एज्युकेशनल नेटवर्कच्या माध्यमातून करतोय. नक्की हा व्हिडिओ जर आपल्यास आवडला असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ही आपणास विनंती आहे. अ, एक आपलं चॅनल केवळ अ, शैक्षणिकच नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिक अ, ह्या सगळ्या घटा घडामोडींचा आढावा आम्ही या जी एम एज्युकेशनल नेटवर्कच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक घडामोड प्रेक्षकांपर्यंत, आमच्या फॉलोअर्सपर्यंत, आमच्या सपोर्ट्स सपोर्टरपर्यंत पोहोचवण्याचा जी एम एज्युकेशनल नेटवर्कचा प्रयत्न असतो. आणि हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर हा अंतिम सामन्याचा थरार आपण जी एम एज्युकेशनल नेटवर्कच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. बघूया अ, थोटेबोडी आणि कोरेगाव संघातील हा अंतिम थरार. या या क्षणी मात्र कोरे अ, को- कोरेगाव संघाने बढत घेतलेली आहे. निश्चितपणानं अम, थोटेबोडी संघ प्रयत्न करतोय, परंतु त्यांचे प्रयत्न तोडके ठरतायत, अपुरे पडत आहेत असं दिसत आहे. परंतु खेळ आहे, गेम आहे, अंतिम समयापर्यंत, अंतिम निकाल हाती येईपर्यंत आपण काही सांगता येणार नाही. हा क्षणाक्षणाला बदलणारा खेळ आहे. एकदा जर अ, ती ती एनर्जी, तो बूस्टर जर थोटेबोडी संघाला मिळाला तर कमबॅक करायला काही अ, वेळ लागत नाही. त्यामुळे निश्चितपणानं अ, सांगता येणार नाही की कोण विजयी होईल, परंतु या घडीला मात्र कोरेगाव संघ हा वरचढ ठरतोय. तो अ, थोटेबोडी संघा अ, संघापेक्षा थोडा वरचढ ठरतोय आणि अजूनपर्यंत तेवढी गती प्रगती ही दिसत अ, दिसत नाही थोटेबोडी संघाची. अ, या सामन्याचं केवळ अ, नव्वद मिनिटे अ, नव्वद सेकंद बाकी आहेत या सामन्याचे. नव्वद सेकंदामध्ये काय चमत्कार करतोय ते आपण बघणार आहोत थोटेबोडी संघ, कारण त्यांना जर जिंकायचं असेल, अ, थोटेबोडी संघ अ, कोरेगाव संघावर जर विजय प्राप्त करायचा असेल तर चमत्काराचीच अपेक्षा करावी लागेल. चमत्काराशिवाय दुसरं काही होणार नाही, कारण अव अवघा सत्तर सेकंदाचा खेळ बाकी आहे आणि सत्तर सेकंदात जवळपास अ, एकशे म्हणजे दहा एकशे दहा गडी कदाचित आउट करावे लागतील.
हा एकशे तीस गडी अजूनपर्यंत एकही एकही नाही झाला ना? अजूनपर्यंत एकही गडी किंवा एकही गुण घेण्यात आता तरी आता तरी आपल्याला असं म्हणावं लागेल की हा संघ माघारलेला आहे. अंतिम अं, जो सामना होता त्याच्यात माघारलेला आहे. जर येथून ज- अं, विजय जर मिळवावा लागेल तर एक निसर्गाची साथ त्यांना मिळावी ला- अं, अपेक्षित आहे किंवा एक चमत्कार जर होत असेल तरच थोटेबोडी हा संघ या ठिकाणी कमबॅक करू शकतो. पण आता केवळ साठ सेकंद म्हणजेच एक मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि बघूया एक मिनिटात त्यांना एकशे अ, तीस गुण घ्यावे लागतील. अ, अवघ्या फक्त तीस सेकंदाचा खेळ बाकी आहे आणि अजूनपर्यंत एकही गडी, एक सुद्धा गडी किंवा एक सुद्धा आऊ आणि अशा प्रकारचा निर आऊट झालेला आहे, न- झालेला नाही. निर्धारित वेळेत निर्धारित आपण इथं अ, या सामन्याचं जल्लोष बघू शकता. कोरेगाव संघ कोरेगाव संघ कोरेगाव संघ कोरेगाव संघ हा या ठिकाणी अंतिम सामन्यात विजयी झालेला आहे. त्यांचा आपण जल्लोष बघू शकता. त्यांचे सपोर्टर आणि अन्य खेळात सहभागी होणारे खेळाडू सुद्धा त्यांच्या आनंदात अ, सहभागी आहेत. अ? हा हा या हे काढू नको.
अबे दुसरा नंबर आलाय आपला.
म- यायचा पहिलाच आला, पहिलाच आला, यायचा पहिलाच आला, तुमचा दुसरा आला मग.
त्याचा पहिला आला.
हा चला तर हा हा.
अरे मगाशी तू सेकंड कर तुम्ही गेले ना, आता तुम्ही. हा चला तुम्ही वन बाय वन
हं, चला. अ, विजेता आणि उपविजेता हा संघ या अंतिम अ, सामन्याचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. अ, एकशे वीस गुणांनी हा संघ कोरेगाव संघ हा विजयी झालेला आहे. हा हे भरत प्रेम
दुसरा नंबर दुसरा नंबरला बक्षीस तुमच्याकडून.
प्रथम बक्षीस हा कोरेगाव संघाला अ, गेलाय शिवन सर शिवणकर सरांकडून आणि उपविजेता संघ ठरलाय तो थोटेबोडी संघ. या दोन्ही संघासाठी समसमून समसमावून त्यांनी अ, बक्षीस जाहीर केलेलं आहे. कारण एक केंद्र प्रमुख म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून दोन्ही संघ त्यांच्यासाठी समान आहेत, त्यामुळे समान बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे. या अंतिम समय जे अ, क्रीडा व्यवस्थापक म्हणा किंवा मुख्याध्यापक म्हणा यांची अ, प्रतिक्रिया जाणून घेणे आम्हाला नक्कीच अ, आवडेल. स- व्यव संघ व्यवस्थापक किंवा अ, मुख्याध्यापक मुख्याध्यापक म्हणून अ, आपण आज अ, प्राथ- प्राथमिक विभागाच्या खो खोसाठी अ, तुम्ही विजेता ठरलात. या विजया विजयामागचं रहस्य, विजयामागचं कारण काय हे आमच्या दर्शकाला सांगाल.
नमस्कार.
हं, इकडे हा, इकडे हा.
अ, दोन्ही संघांनी चांगला आपला उत्कृष्ट अशी कामगिरी बजावली, आपला खेळ दाखवला. त्यामध्ये सर्व कसरत ही विद्यार्थ्यांची आहे. फक्त आम्ही मार्गदर्शक म्हणून शिक्षक असोत, शाळेचे मुख्याध्यापक किंवा क्रीडा नायक असो, ते आपण मार्गदर्शक म्हणून असतो, परंतु खरी भूमिका हे विद्यार्थ्यांची असते. विद्यार्थ्यांचे त्या त्यांनी आपली कामगिरी बजावली आणि विजेते आहेत त्यांना फुगून जाऊ नये आणि जे पराजय झाले त्यांनी पुढच्या वर्षी त्यांना चांगल्या प्रकारे संधी आहे, त्या संधीचं पुढच्या वर्षीला सोनं करावं अशीच माझी विनंती या सर्व खेळाडू विद्यार्थ्यांना आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर. एक चांगलं चांगली प्रतिक्रिया दिली. तरी परंतु जरी पडद्याच्या मागे असणाऱ्यांची भूमिका तेवढीच महत्वाची आहे, तुमची भूमिका तेवढीच महत्वाची आहे. आपण दोन्ही संघासाठी शुभेच्छा दिलात. निश्चितपणानं दोन्ही संघ तुल्यबळ होते, मात्र काही कमतरता राहिल्या, त्यामुळे एक संघ विजेता ठरला, दुसरा उपविजेता ठरला. चला आता मगाशी कोण केला?
नाही नाही, इकडून इकडून हा तुम्हाला
हा तुम्ही चला, हा चला, हा तिकडून भाऊ, तिकडून बा, तिकडे बा, हा हा चला, असे चला, हा हा. मगाशी कोण भेट, मगाशी कोण हात मिळवला होता?
तुम्ही असं या, हे हेच सर्वच आता.
नाही नाही नाही, तुम्ही थांबले होते इथं.
नाही नाही हो नाही,
हा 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 चला हा
हा या रे, तुम्ही मागे या माझ्या. हा असा हात मिळवा. Thanks.
हा ग्राउंड आखा म्हणा, ग्राउंड आखा म्हणा. आता फायनलचं सामना.
आता तुम्ही आपल्या रांगेत पुन्हा व्हा. आता हे विद्यार्थी येतील असं
चला
ना. रांगेत लागा पहिलं, रांगेत लागा इकडे.
पड्या खाली चला. प्लेड ओके. हा hard luck, but next time you will will win. Okay.
हा आता तुम्ही या, यांना घ्या आता, यांना सेकंड तुम्ही तिकडे वा म्हणे सर.
हा हा चला चला बाबा, हा भाऊ तिकडून, हा चला, हा घ्या, हा चला
असं
चला. Best wishes for next tournament, तालुका स्तरीय. हा चला चला चला.
चला, आपल्या व्यवस्थित झाला, ठीक आहे. आता रनिंग रनिंगवर आता हा आता यायचा सामना आहे.
हा अशा प्रकारे अंतिम सामन्यांचं आपण दृश्य, अंतिम सामन्यांचं लाईव्ह प्रक्षेप प्रक्षेपण आपण बघितलं आहे आणि या सामन्यात एकशे वीस गुणांनी विजयश्री प्राप्त केली कोरेगाव संघाने आणि उपविजेता संघ उपविजेता म्हणून थोटेबोडी संघाला समाधान मानावं लाग लागलं.
या निहाल. हो यायचं यायचं आहे माध्यमिक. बाय आता जोशानं धावाचा पुन्हा. हा तेवढ्या जोशात गडी गडी सोडायचा नाही.
अशा प्रकारचे अंतिम सामन्याचं दृश्य आपण बघितलात.
डाय डाय मारल्याशिवाय पर्याय नसे. हा पायात डाय
अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जी एम एज्युकेशनल नेटवर्कच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
लवकर गोद्या आता बे. हा नाही बाय बाय.
नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओ आवडतील. आपण या व्हिडिओ नेहमी पाहाव्यात आणि आमच्या व्हिडिओ चॅनलला, यूट्यूब चॅनलला लाईव्ह करून लाईक करून सबस्क्राईब कराल अशी आपणास विनंती आहे.
नाही.
धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.